तर कसे आहात मित्रांनो, बरे आहात ना? आता रात्रीचे 3 वाजल्यात आणि काल सांगितल्याप्रमाणे आम्ही ह्या कोणतं गाव आहे रे, मोपरे या गावामध्ये वास्तव्यास आलो होतो पिकनिकसाठी.
मोपरे.
आणि आता रात्री 2 वाजले जवळपास आणि आता आम्ही खेकडे पकडायला ह्या गावामध्ये शेतात चाललो आहे. तर तिकडे काय होतं आहे आणि काय अनुभव येतोय हे तुम्ही नक्की बघा.
Let's go.
Please go.
Yo.
You चलो.
अरे
आम्ही आता एकूण 1 2 3 4 5 आणि हा आपला ऋतिक भाऊ, अक्षयचा भाऊ आहे, इकडचा लोकल आहे, इकडचा रहिवासी आहे, लोकल आहे.
मला उचलून आणू शकता.
हा आम्हाला आता इथे शेतामध्ये घेऊन जातोय, व्हाळावर घेऊन जातोय.
वाजले किती सांग, वाजले किती सांग.
वाजले 2:15 झाले आता. <clears throat> Local माणसाशिवाय बाहेर कधी फिरू नये म्हणून आम्ही लोकल माणसाला घेऊन इथं फिरतोय खेकडी पकडायला.
बरं काय ठेले बिकले आणले का?
बाकी जण थकलेत. आमचा ड्रायव्हर निलेश, त्याचप्रमाणे प्रशांत, आमचे सर कांबळे साहेब आणि तेजस हे थकले आहेत, त्यामुळे मग ते आले येऊ नाही शकले. पण आम्ही आता बाहेर फिरायला निघालो आहे.
ए, थांब, ए, थांब.
आणखी येतच नाही.
ए, थांब. ए,
हे बघा.
आणि आमच्यासोबत हे आमचे अंगरक्षक दोन, चंगळ्या पंगळ्या तिंगळ्या.
तू इथेच थांब, मायावर चाल, मायावर चाल, मायावर चाल.
काय
ए 21 नखांची कुत्री आहे.
21 लाखाची,
हा
21 नखाची, नखाची,
21 नगाची
हा,
नखाची
म्हणजे नखाची म्हणजे असे
तिला 21 नख.
21 नख.
21 नख आहेत.
एक तिला मोस्टली करून आहे ना, कुत्र्यांना ना 20 नख असतात, पण याला 21 नख आहेत.
हा
चल चल.
अच्छा, मला पहिल्यांदाच कळतंय. म्हणजे माणसाला एक बोटर एक्स्ट्रा वगैरे असतो तसं
हा बरोबर.
हा चल ये.
प्राण्यांना पण असतो, मला आज कळालं. बाकीची 20 वाले आहेत ना. हे आमचे 3 अंगरक्षक.
यार दादा
हा, आम्ही मागच्या वर्षी आलो तेव्हा
अच्छा, हे बुद्ध विहार आहे इकडचं,
हे बघा,
नव्हतं.
नव्हतं नव्हतं नव्हतं.
विश्वशांती बुद्ध विहार.
झाले पण बघा कसं वाटलंय.
आता दादा, आता बुद्ध पौर्णिमेला नवीन बनवलं, म्हणजे चालू काम होतं पण बुद्ध
हे आता नवीन बनवलंय का? अच्छा,
पण एक एक लक्षात ठेव, एक लक्षात ठेव,
पौर्णिमेला उद्घाटन केलं.
नाही बोला ना,
ते ना चालू असणं महत्वाचं आहे.
मग तुम्हाला हे कसं वाटतंय?
चालू असणं महत्वाचं आहे.
सुंदर आहे,
नाही पण ते चालू पण रात्रीचं कुठं चालू आहे?
छोटस आहे पण बुद्ध विहार आहे.
आहे महत्वाचं आहे रे.
आत्ता नव्हे, आत्ता नव्हे.
चला, हे इथे तळ आहे कसलं तरी आणि आम्ही चाललोय.
जुन्या हे जुन्या
नाही नाही, तू धर. मला चालायची ताकद नाही, मोबाईल काय धरू? अरे आहे मोबाईल.
काय आलं?
नाही नाही, म्हणाला चलो.
चलो. हे म्हणे म्हणे.
पडलो तर मला उचलून घेऊन
हा, तू पडलास तर तुला मी उचलून घेऊन जातो.
मी पकडलं का?
चल, तू वेताळ बन, मी विक्रम बनतो.
मी पडलो तर तू पकड, तू पडला तर मी तुला पकडेन.
मी पडलो ना तर मग चार
कॉलेजला असताना आम्ही असे फिरायचो आणि आता बऱ्याच वर्षानंतर असा नाईट आउटला बाहेर पडलो <laughs> आणि या सगळ्या अतरंगी मित्रांबरोबर फिरतोय, कारण की म्हणतात ना की रात्री फिरण्यासाठी किंवा काही करण्यासाठी अतरंगी मित्र हवे असतात, ते आमचे हे अतरंगी मित्र आहेत.
हा बोला. आम्हाला खरं फिरतो. हे कुठं? नाही लागणे. हे बटला कुठं?
ए वर जायचंय खाली कुठे?
ए पाण्यात चल ना पुढं.
इथे
अरे पण कुठं?
कुठे जायचंय?
भीत नाही, रस्ता नाही माहिती.
अरे पण इकडे की इकडे.
तू नेशील तिकडे. चला लोकल माणूस पुढे चला, बाकी आम्ही तुमच्या पाठून.
माझा हात पकड ना तू.
लाईट.
हा चल ना.
काय आहे?
लय चिखल आहे, लय चिखल आहे.
चिखल आहे. हो खरंच चिखल आहे.
ए मनाला चौकात गरज आहे का?
अरे बाप रे बाप,
चाललोय आपण गोरशी गाड मारून चाललोय.
बरं झालं मी सँडल नाही घातलं.
आई जाऊली चप्पल लय जड झाली.
त्यांना चिखल आहे. अरे ये, अरे रांडाचं चिखल.
ए ए बाबा, ए चल पाटी.
अरे मी खाली जाईन
नाही नाही.
आता. इथपर्यंत आलो, आता पाठी नाही, आता माटी नाही, आता माघार नाही. चल तू माझ्या पुढे चल.
अरे रांड,
मेले <laughs> म्हातारा, हा म्हातारा ब.
अहो तो बोललो ना,
हे दोघं झोपले. ये.
तो बोललो मारतो मी सरकलो.
अरे तुझ्या आईला मला पण घेशील नीट राहा.
तो बोललो मी सरकलो.
अरे अडकलो, अरे अडकलो मी. अरे रांडाचं माझी चप्पल निघाली.
थांब, एक मिनिट.
याच्यावर टॉर्च मार, याच्यावर टॉर्च मार, याच्यावर टॉर्च मार, याच्यावर टॉर्च मार पहिला.
यार तो बरा वाटन. काय
चप्पल अडकली होती.
ए भारी
काय मोठी भेटला तुला?
जीवनात
याला एक मोठा भेटला.
जीवनात कधी विसरणार नाही मी हा अनुभव.
अरे
चप्पल कोणाची घातली?
येतो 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 थांब.
चावला?
अरे तू नको, मी घेऊन येईल.
अरे तुला चावला याला,
अरे पकडला आम्ही खेकडा.
चप्पल कोणाची घातली तू?
याला चावला.
चांगला हा चांगला
सॉलिड साईज आहे, मोठी साईज आहे, जबरदस्त मोठे.
भेटला.
हो भेटला हा मोठा.
बघ.
हा बघ कसली साईज, बघ कसले. हे घे बघ, आयुष्यात कधी बघितलं नशील मेल्या.
म्हणे आहे बघ.
ए चाव चाव मला चाव मला.
ए ए ए ए
ए ए नको नको नको.
पकडला तर सोडायचं नाही.
अरे गेला गेला, पकड पकड नको. अरे
सोड.
एवढी एवढी अक्कल आहे
पांड्या पकड.
सोड सोड.
मला अजून.
सोड त्याला.
ए थांब थांब बाई, तू नाव काय?
पाण्यात टाक.
थांब, त्याला पकडू दे.
ऋतिक ऋतिक.
हा.
त्याच्या गांडीला चावणार तो कळेल त्याला.
अरे
अरे आई, सवरा चावला गेला. अरे असा कसा उलटा पकडतोय? अरे याच्यात टाक म्हणा.
हीच मजा आहे.
पाय फुल अडकतायत. चाललोय, बघूया आता इथे. एवढी तर डेअरिंग आहे आपल्यात. ए, तिकडे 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 तिकडे.
सवडा गेला, पळाला पळाला, गेला आतमध्ये गेला तो.
याला रे, लक्ष नव्हतं, लक्ष नव्हतं माझं.
माझं लक्ष पडलेलं. मी बोललो आता पकडतो म्हणून बोललो, भेंचो गेला पटकन. मला वाटतं आवाजानं जातात रे ते लोक.
ना.
आवाज येतो त्यांना?
पायांचा आवाज पण नाही पाहिजे त्यांना.
खेकड्यांना आवाज येतो.
मग
तुंबडीत जायला पाहिजे.
हे काहीच नाही.
पकडला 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 पकडला. हा बघ,
तुम्ही इकडे टाक, माझ्याकडे टाक.
फुल पाय रुततात आतमध्ये. हे बघा.
ढोकरा पण जाता मना आहे. गेला.
याला रे, तो बघ आता अजून पण आहे.
कुठे
तुझी केवढा आहे बघ. बिळात बघ.
काढता येईल त्याला बाहेर? नाही ना, बिळामध्ये आहे आतमध्ये.
हात घाल.
काढता येईल काय?
त्याला काढता येईल पण आता एक एवढ्यामुळे हे पाहिजे.
आपल्याकडे नाही काय?
हळूहळू चाल, हळूहळू चाल. आवाज नाही. ठीक आहे. हळूहळू, पाण्या.
नाही, बारीक आहे.
पकड.
नाही ना, आपण नाही पकडू.
नाही, बारीक आहे.
नाही ना, बारीक आहे, राहू दे.
छोटा आहे, भरपूर छोटा आहे.
नको नको.
नको, चला सोडून देऊया आपण याला.
पाण्याला भेटलं की पाण्यात सोडणार नाही.
नाही अरे, मी कंटाळलो ते हेवी बीड खाऊन.
तुला काय रोजच आहे ना हे. पकडला.
माझं लक्ष पडलं रे बरोबर.
अरे काय एक नंबर साईज. ए माझ्याकडे नको येऊ. पकडला पकडला, एक नंबर साईज आहे. भरपूर भेटले.
ए दिना, हा हात धुवायला गेला आणि पुरा अंग मळून आला
<laughs> अरे गोविंदा झाला याचा तर.
भेटले.
हे पुढे जायचंय ना आता.
ना.
किती भेटले?
भेटले, भरपूर भेटले.
लय भरपूर भेटले, एक फेरी मारून आलो.
काय म्हणतो?
अरे तो हात धुवायला गेला आणि पुरा आडवा झाला.
चला.
तुम्ही इथेच थांबा. बटला बटला थांब याला घे.
अरे त्याला घेतला म्हणून मी आडवा झालो.
<laughs> डुबत्याला कधी वाचवू नये
अरे
बाबा दिनेश.
हा बघ, हा बघ, हा बघ.
कधी पण लक्षात ठेवा, Farm house.
काय फार्म हाऊस
ये, मला पोहायचंय ते.
1 2 3 4
काय
ए
1 2 3 4 टॉर्च.
काय? अच्छा टॉर्च आहे तिकडची टॉर्च.
हा, एकदम पॉवरफुल.
1 2 3 4. अच्छा
ठीक आहे.
हे शेती आहे, हे लोक नुकसान नुकसान होऊ
हे लावणी केली, लावणी झालेली आहे.
मग ती वाडी आहे तुमची, ती 4 टॉर्चवाली वाडी आहे.
नुकसान
हा,
नुकसान होऊ देऊ नको.
हे खड्डे आहेत.
हे खेकड्यांचं
तिकडे नाही भेट चालेल, पण लोकांना नुकसान होऊ देऊ नको.
नाही ना,
हे बघ, इथे भेटली ते एकदम सगीन भेटेल चिंबोरी, सगीन एकदम जुनी जुनी.
काय भेटेल? सगिनी म्हणजे जुनी खेकडे. अच्छा भरलेली.
तळावर.
हा, एकदम भरलेली.
कुठं?
इथं हात धु.
इथं आंघोळ पण कर म्हण्या, आंघोळ कर.
लुटको लुटको असं लुटको.
पाय धुवून काय फायदा, वापस जायचं आपल्याला असंच.
म्हणजे हात धुवायला गेला आणि पूर्ण अंगाच्या
<laughs> हा पाण्याचा खळखळाट आहे सगळा.
हा
गेला आहे जरा पळालो.
ए, थांबा थांबा थांबा.
हे म्हटलं तू त्यांना घेऊन ये, आम्ही फिरून येतो एक राऊंड मारून.
तुम्ही थांबा इकडेच, नाही तुम्ही थांबा इथेच. चला चपली इथे काढा आणि चालत चला.
रब.
भेटला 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 भेटला.
बारकी आहे ती.
बारीक आहे.
बारीक आहे नाही, मोठी आहे, चांगली साईज.
नाही, घे घे घे.
एक गेला म्हणून लय मोठा होता.
हम्म.
हे तिथं थांबा, आता येऊ नका.
तुम्ही थांबा तिथं, आम्ही येतो. चप्पल काढून ये.
जे वशे क्षेत्र असतात ना एकदम वशाट, त्याच्यामध्ये असं सापू पण असतात.
हा हा बेडूक आहे, हा बेडूक आहे.
अले बारीक आहे. नाही हा माझा गेला बघ खेकडा.
हा भेटला. टाका, जमा करा.
चिंबुरी
चिंबोरी
थांब.
तर मला चावल नाही, दुसरं पण आहे बघ उभंच आहे.
कुठे आहे?
हा बघ,
थांब, मला दाखव, मला दाखव पहिला. आयला
अरे लय मोठा आहे रे, पकड पकड. अरे माझा पाय रुपला.
अरे हा बघ,
चावला.
अरे आई सावडा पाय रुपला. अरे गेलं गेलं गेलं.
साईज चांगले,
साईज लय भारी.
जबरदस्त आहे.
बघू.
हे बघ
हा मस्त मस्त.
टाका.
म्हटलं हे पकडशील, मग मोबाईल पकडशील.
नाही रे बाबा, मला स्वतःला चाल, मला स्वतःची चालायची ताकद नाही.
<laughs> आयुष्यात पहिल्यांदा एवढी मेहनत करतोय मी. <laughs> पाय आतमध्ये खुसतोय, आतमध्ये फुल एक फूट तरी.
उद्या दाखव तुला माझे पाय किती फाटले असेल ते खालून.
आपण बरोबर चालू टॉर्च घेऊन इथे.
तुला म्हणून बोला एक तर टॉर्च तर पकड.
अरे मला स्वतः चालायची ताकद नाही.
बारीक खेकडा आहे बघ, बारीक आहे
गेला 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 गेला.
पळाला तो खेकडा.
बारीक आहे.
दिसला म्हटलं तो गेला.
मित्रांनो, ही मजा आयुष्यभर काही मिळत नाही, कधीतरी मिळते आणि याचा आनंद घेण्यासाठी आम्ही आलोय. या ऋतिक भावालाही रोजच आहे, सवय झाली आहे.
आम्ही एकच राऊंड मारला ना असा, त्यांच्या पाठोपाठ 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 भेटले. ते पण मोठे मोठे भेटले आणि बारके असं सोडून पण दिले.
ते आपण कधी बारीक बारीक आहे ना पकडतच नाही.
भरीव खेकडे.
हे आहे ना, चव आहे का पण?
बारके पकडून तरी काय फायदा?
याड्या
अरे चवलं भारी होते.
हा
याड्या गावठी.
त्याला पकड.
हा पण बारीक होता, हा बारीक आहे बघ,
पळाला पळाला पळाला, आतमध्ये गेला.
पकडले असते पण बारीक आहे.
ए दिन्या यार, मी पकडला, तू व्हिडिओ नाही घेत.
कुठे पकडलास? मग दाखवायचा ना इकडे. आता त्यातलाच एक काढ कोणता तरी.
काय घेणारा पोरगा पण नीट चालतो,
आणि तू
तेच बोलतो ना.
अरे पाय कधी पण ना दाबून टाक आणि परत वर हाय त्या याच्याने परत वर वर.
डेअरिंग लागते त्याला. तू घाबरून चालशील तर कसं काय होईल?
थोडं तुला असं हे होईल धडपडल्यासारखं, पण हाय त्याच्याने परत मोसममध्ये परत यायचं वरती.
सध्या आम्ही तिघं, एक हा दोन आणि मी तीन, तिघाचा हे बघा खोल पाय रुततोय आतमध्ये.
आणि आता परत एकदा एक असा मोठासा भेटलेला आहे.
मोठा भेटला
चिंबोरी आहे, चिंबोरी आहे, काळीवाली चिंबोरी आहे.
चिंबोरी, काळी चिंबोरी.
त्यांना बोला इथे थांबा, आम्ही जाऊन येतो. अरे इथे येताना ना पाय चपला नसतं तर खुटे येतात, डायरेक्ट आरपार होतात.
हो हो, सांभाळून इथून सांभाळून ये.
हा मग इथनं फक्त पायाखाली टॉर्च मारा,
आता कुठे जाऊया?
ती जरा पुढून जाऊन ये.
इथे खुटे आहेत.
2 मिनिट थांब. अरे आई बोली ह्या सायकल का पडतो तू? मग ह्या सायकल पडला, ह्या साईडला पडला, साईडला पडला.
माणसाने व्यवस्थित चालू, त्या डोळ्यावर झोप आहे बघ. तू कशाला आलास? तुला सांगितलं होतं ना गप झोप. पुन्हा पडला, त्याला उचल. त्या डोळ्यावर झोप आहे यार फुल.
ए हात दे जरा.
दगावून दगलाला म्हटलं होतं नको येऊ, तरी पण आलाय तो.
ए ना, आपण जबरदस्त आहे.
नाही पण चांगली गोष्ट आहे, हा एक्सपिरियन्स पाहिजे आयुष्यात. ए इथे बघ, सांभाळून चाल.
जागे जागा चड्डी घालतो.
हा परत पडणार, हा परत पडणार.
ए टॉय दाखव जरा.
मला हात.
आई आई, आला बाबा, आला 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 आला, व्यवस्थित आला. ते आईच्या गावात माझी चप्पल राहिली. मगाशी रस्ता नव्हता ना, आत्ता आलाय. अरे हा बघ, फुल बेवडा.
अरे लढलं मजा, मला लय हसायला.
बोर, तुला कसं वाटतंय?
एक नंबर बाबा.
बाबा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
पाठून शिव्या घाल, व्हिडिओ बंद झाला शिव्या घाल. लाईफ मध्ये कधीच मजा घेतली नाही, परत घ्यायची काय?
अबे मोबाईल.
नाही तर काय नाही, काय नाही, पाहायला गेला तर हरकत नाही. का पकडला भावड्याने, पकडला खेकडा खात. ही काळी काळी चेंबोरी. ये भेटली.
हे अशी यायला पाहिजे काडी इथं आहेत रे.
ही काळी चेंबोरी. ही एवढी साईज असते ना का, याच्यावर मोठी होते. हा व्हाईटवाला मोठा. अरे हा मोठा आहे. दोन आहेत का की एक आहे? अरे वा, दोन भेटले, बोनस, एक वर एक फ्री. भावाने एका हातात दोन पकडलेत. हे बघ,
नाही ना, सोडून दे.
हा मोठा आहे. हा, ही पण मोठी साईज आहे.
हे बघ, हे बघ. हे लय लहान आहे.
इथं पण आहे, ही लहान आहे.
लहान आहे.
अरे भाई, इथं बोनसच आहे, दोन तीन आहेत. ते एका तर तीन पकडलेत. दे मोबाईल दे.
ह्याला पकड, ह्याला पकड. हे टाक, हे टाक.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, तो तिसरा.
कुठे गेला? इकडे पळाला.
अरे बाप रे, मस्त.
गाडीवाल्याचा अंगडी पसार होता ना.
चावला? अरे बापरे, चावला याला, खून निघला. चल जाऊया, बदल. लहान आहे, सोड द्या. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. झालं झालं, येताना जे भेटतील ते. आता निघतोय मग आपण. गेला खाली. भेटला नाही. <laughs> आबा आबा आबा, काय आला?
गेला
आपला. घे ना, सोडायचं कशाला? ही आजची दिवसाची शेवटची. आबा, टाटा, शेवटची चिंबोरी आमची. बाय. चांगलं कलेक्शन झालं. तुमचा म्हातारा दोनदा पडला पण चालतोय अजूनही. डोळ्यावर झोप आहे. दाखव इकडे. हे जवळपास 20-22चं कलेक्शन आहे आजचं. ही भावाची मेहनत आहे, ऋतिक भाऊ. आणि आम्ही आता खेकडे पकडून, मोठे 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 होते ना, मोठे आणि चिंबोऱ्या पकडून वापस आलो. खेकडे जरा मोठ्या प्रकारचे असतात ते. तर चिंबोऱ्या पकडून आम्ही आता घरी आलोय. जवळपास किती वाजले रे?
4.
4 वाजलेत. आणि हे बघा सुसाट आता पडलेत कसे. हा आमचा म्हातारा माणूस पण आता पडलाय, तिथे पण पडला होता आणि इथे पण पडला.
आणि त्यांनी दुसऱ्याला पण पाडलंय.
आणि जरा या दुसऱ्याला पण पाडलं.
मला.
आणि हा आमचा ऋतिक भाऊ. ऋतिक भाऊ, भाऊच्या हाताला लागलाय. सगळ्या चिंबोऱ्या त्यांनी पकडल्या आहेत. खूप डेअरबाज आहे आणि ह्याच्या जीवावर आम्ही गेलो होतो. पहिल्यांदा हा अनुभव घेतला आणि पहिल्यांदा एक्सपिरियन्स घेतला. अफाट होता, भन्नाट होता. हे मुंबईमध्ये आम्हाला हे नाही जमत. या भावामुळे आम्हाला शक्य झालं. ए भावा, खरंच खरंच thank you. तुझ्यामुळे आम्हाला नवीन अनुभव मिळाला खूप शेतामध्ये आणि 1.5 फूट जवळजवळ पाय आतमध्ये जात होता. आज खूप मजा आली, खूप धमाल आली. 4 वाजता हा ब्लॉग एंड करतोय. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आणि उद्या आम्ही रायगड किल्ल्यावर जातोय, तोही ब्लॉग तुम्ही नक्की बघा. बाय. सांगतोस ना, अलू अलू, हे अळूवडी आहेत. अरे अळूवडी आहे.
थांब थांब, आता आई थांब.
अरे अळूवडी आहे राजा, ही बघ ना.
प्युअर आहे, प्युअर आहे.
सांगतोय मी काय.